पंतप्रधान नरेंद्र मोदी आज उत्तर प्रदेशात वाराणसी इथं स्वर्वेद महामंदिराच्या उद्घाटनानंतर एकोणीस हजार कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि भूमिपूजन करणार. पंतप्रधानांनी काल वाराणसी इथं तामिळ संगममचं केलं उद्घाटन. एक भारत श्रेष्ठ भारत ही भावना राष्ट्राचं खऱ्या अर्थानं भरणपोषण करते, पंतप्रधानांचं प्रतिपादन. पंतप्रधानांच्या हस्ते वाराणसीत विकसित भारत संकल्प यात्रेचा शुभारंभ. विकसित भारत बनवण्यासाठी प्रत्येक नागरिकानं मनात निश्चय करावा, असं पंतप्रधानांचं आवाहन. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या आठवड्याचं कामकाज आजपासून सुरू होणार. आज महत्त्वाची विधेयकं संसदेत सादर होणार. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते महारेल निर्मित पूर्व नागपुरातील पाच उड्डाणपुलांचं भूमिपूजन आणि महाराष्ट्रातल्या नऊ उड्डाणपुलांचं लोकार्पण. अयोध्येत भगवान श्रीरामाची प्रतिष्ठापना करण्याच्या निमित्तानं ठाण्यात गडकरी रंगायतन नाट्यगृहापासून निघालेल्या अक्षत कलश शोभायात्रेचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन. नागपूर जिल्ह्यात बाजारगाव इथल्या सोलर एक्सप्लोझिव्ह या कंपनीतल्या स्फोटात नऊ जणांचा मृत्यू. राज्य सरकारकडून मृतांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयांची मदत जाहीर. सगळ्या समाजाला आणि सृष्टीला जोडून ठेवणारा विचार म्हणजे खरा धर्म. भारतीय जीवनपद्धती याच विचारावर आधारित असून तिचा स्वीकार करायला सगळं जग तयार, मोहन भागवत. दिव्यांगांच्या पहिल्या खेलो इंडिया क्रीडा स्पर्धेचा समारोप. बारा सुवर्ण, सात रौप्य आणि सोळा कांस्य अशा एकूण पस्तीस पदकांच्या कमाईसह महाराष्ट्र पाचव्या स्थानावर. आणि दक्षिण आफ्रिकेत जोहान्सबर्ग इथं तीन सामन्यांच्या मालिकेतला पहिल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताचा दक्षिण आफ्रिकेवर आठ गडी राखून विजय. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. पाहूया बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज वाराणसी दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी स्वर्वेद महामंदिराला भेट देणार असून एका सार्वजनिक समारंभात ते मंदिराचं उद्घाटनही करणार आहेत. दुपारी सेवापुरी या ग्रामीण भागात विकसित भारत संकल्प यात्रेत ते सहभागी होणार आहेत. त्यानंतर एका सार्वजनिक कार्यक्रमात पंतप्रधान सुमारे एकोणीस हजार एकशे पन्नास कोटी रुपये खर्चाच्या विविध सदतीस विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि भूमिपूजन करणार आहेत. याच दरम्यान वाराणसी नवी दिल्ली वंदे भारत एक्सप्रेसला पंतप्रधान हिरवा झेंडा दाखवणार आहेत.
काशी हे फार पुरातन आणि अतिशय पवित्र तीर्थक्षेत्र आहे. काशीची पुण्याई अशी की या तीर्थक्षेत्राचं अस्तित्व कोणीही पुसून टाकू शकत नाही, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल वाराणसी इथं नमोघाट इथून वा काशी तामिळ संगममचं उद्घाटन करताना सांगितलं. एक भारत श्रेष्ठ भारत ही भावना राष्ट्राचं खऱ्या अर्थानं भरणपोषण करते. आदी शंकराचार्य आणि रामानुजम यांनी भारत भ्रमण करून राष्ट्रीय एकता कायम ठेवण्याचं कार्य केलं, असं ते म्हणाले.
एक भारत श्रेष्ठ भारत की ये भावना उस समय भी नजर आई जब हमने संसद के नए भवन में प्रवेश किया. नए संसद भवन में पवित्र सेंगोल की स्थापना की गई है. आदिनम के संतों के मार्गदर्शन में यही सेंगोल उन्नीस सौ सैंतालीस में सत्ता के हस्तांतरण का प्रतीक बना था. एक भारत श्रेष्ठ भारत की भावना का यही प्रवाह है जो आज हमारे राष्ट्र की आत्मा को सींच रहा है.
याप्रसंगी तामिळ भाषेतलं श्रेष्ठ साहित्य ब्रेल भाषेत अनुवादित केलेल्या पुस्तकांचं प्रकाशन पंतप्रधानांनी केलं. तसंच काशी तामिळ संगमम एक्सप्रेस या रेल्वेगाडीचंही हिरवा झेंडा दाखवून त्यांनी उद्घाटन केलं. कालच्या कार्यक्रमाचं आगळं वेगळं वैशिष्ट्य म्हणजे पंतप्रधानांचं हिंदीतलं भाषण उपस्थितांना कृत्रिम प्रज्ञेच्या सहाय्यानं तामिळमध्ये ऐकवण्यात आलं. पंधरा दिवस हा कार्यक्रम सुरू राहणार असून तीस डिसेंबरला अगस्त्य मुनी यांच्या जयंती दिनी या कार्यक्रमाचा समारोप होईल. या कार्यक्रमासाठी बेचाळीस हजारांहून अधिक जणांनी नोंदणी केली असून दक्षिण भारतातील पंधराशेहून अधिक अतिथी यात सहभागी होत आहेत. या कार्यक्रमात तामिळनाडू आणि वाराणसी वाराणसीच्या संस्कृतींचं आदानप्रदान करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाकरता दक्षिण भारतातून येणाऱ्या प्रवाशांसाठी काशी तामिळ संगम अशा विशेष सात रेल्वे गाड्या ठेवण्यात आल्या आहेत. या कार्यक्रमांतर्गत दोन्ही राज्यांची संस्कृती, वारसा आणि खाद्यसंस्कृती दर्शवणारे स्टॉल्स उभारण्यात आले असून इथे सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. भारत विकसित झाला तर अडचणींचं नावनिशाणही शिल्लक राहणार नाही. विकसित भारत संकल्प यात्रा हे त्या दिशेनं टाकलेलं एक पाऊल आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. काल वाराणसीत त्यांच्या हस्ते विकसित भारत संकल्प यात्रेचा शुभारंभ झाला, त्यावेळी त्यांनी बोलताना सांगितलं.
विकसित भारत बनाने के लिए हर नागरिक का मिजाज बनना चाहिए, मन बनना चाहिए, संकल्प बनना चाहिए. और अगर मन बन जाता है तो मंजिल दूर नहीं होती है.
और ये विकसित भारत संकल्प यात्रा ये एक प्रकार से देश का काम है, ये किसी राजनीतिक दल का काम नहीं है कि विकसित भारत यात्रा ये बहुत बड़ा सपना है, बहुत बड़ा संकल्प है और अपने ही प्रयासों से इस संकल्प को हमने सिद्ध करना है।
दोन हजार सत्तेचाळीस सालापर्यंत विकसित भारत घडवण्यासाठी प्रत्येक नागरिकानं आपल्या मनात निश्चय करावा आणि हे स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी जीवापाड मेहनत करावी असं आवाहन त्यांनी केलं. सगळ्यांनी एकत्रितपणे निर्धार केला आणि त्यानुसार काम केलं तर अवघड ध्येयही सहज साध्य होऊ शकतात. कोणत्याही आईवडिलांना आपली मुलं अशिक्षित आणि मागास राहावीत असं वाटत नाही आणि त्यासाठी दारिद्र्य नाहीसं करण्याची गरज आहे. विकसित भारत या संकल्पनेत या सगळ्या गोष्टींसाठी विशेष तरतूद असल्याचं पंतप्रधान म्हणाले. ही मोहीम यशस्वी होण्यासाठी देशवासियांनी निग्रहानं या यात्रेमध्ये सहभागी व्हावं असं सांगून या यात्रेमुळे गरीब आणि श्रीमंत हा भेद कमी होण्यासाठी खूपच मदत झाली आहे असं पंतप्रधान म्हणाले. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासह अनेक उपस्थितांसोबत पंतप्रधानांनी विकसित भारत संकल्पाची शपथ घेतली. त्यानंतर विकसित भारत योजनेच्या लाभार्थ्यांशी संवाद साधला.
पति ठेले पे सब्जी लगाते थे तो उनको पता चला आवास योजना के बारे में और योजनाओं के बारे में, तो गए फॉर्म डलवाए, पैसा मिला, मकान बना। मकान इतना अच्छा बना है कि बहुत खुशी होती है।
कितना पैसा मिला?
ढाई लाख।
ढाई लाख।
जी सर।
और कितनी किस्त में मिला?
एक बार पचास हजार आया था, फिर डेढ़ लाख आया था, फिर पचास हजार आया था।
तो आपका मकान जैसा आपको चाहिए था वैसा बन गया।
जी सर।
तो बच्चों को अच्छा लग रहा है मकान?
बच्चों को बहुत अच्छा लग रहा है, बहुत खुशी होती है।
क्या फर्क आया अच्छे मकान में रहने के बाद आपके जीवन में क्या फर्क आया, क्या बदलाव आया?
मकान अच्छा नहीं था तो हम आगे बढ़ नहीं पाते थे, ठेले पे सब्जी लगाते थे। मकान अच्छा बनने के कारण हम अब मार्केट में छोटी दुकानें हो गई हैं और बच्चों को अच्छे स्कूल में डाले हैं और मेहमानों का स्वागत अच्छे से कर लेते हैं। मकान बढ़िया नहीं था तो हम दीपावली नहीं मना पाते थे अच्छे से, ना घर में दीप दिया अच्छे से जला पाते थे। मकान बढ़िया बनने से घर में अच्छी सी रोशनी आई है और मेहमानों का हम अच्छे से स्वागत कर लेते हैं।
पंतप्रधानांनी वाराणसी इथं विकसित भारत संकल्प यात्रा प्रदर्शनालाही भेट दिली. त्यांनी विकसित भारत संकल्प यात्रेत सहभागी झालेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींशी संवादही साधला.
संसदेच्या हिवाळी अधिवेशनाचा हा शेवटचा आठवडा आहे. टपाल कार्यालय सुधारणा विधेयकावर लोकसभेत सुरू झालेली चर्चा आज देखील सुरू राहणार आहे. याशिवाय I P C आणि सी आर पी सीच्या जागी समाविष्ट करण्यात येणाऱ्या भारतीय न्याय द्वितीय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय नागरिक सुरक्षा द्वितीय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय साक्ष्य द्वितीय विधेयक दोन हजार तेवीसवर चर्चा आणि ते संमत करण्याचा प्रस्ताव केंद्रीय गृहमंत्री अमित शहा मांडतील. या तिन्ही विधेयकांवर सभागृहात एकत्र चर्चा होईल. राज्यसभेत आज गृहमंत्री जम्मू आणि काश्मीर पुनर्स्थापना दुसरी दुरुस्ती विधेयकावर चर्चा करून ते संमत करण्याचा प्रस्ताव ठेवतील. तसंच केंद्रशासित क्षेत्र सरकार सुधारणा विधेयक दोन हजार तेवीसवर चर्चा आणि मंजुरीचा प्रस्ताव मांडतील. ही दोन्ही विधेयकं लोकसभेत यापूर्वीच मंजूर करण्यात आली आहेत. ही विधेयकं मंजूर झाल्यामुळे जम्मू आणि काश्मीर विधानसभा आणि पुद्दुचेरी विधानसभेत तेहतीस टक्के महिला आरक्षण लागू होईल. यानंतर केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन विनियोग विधेयक क्रमांक तीन दोन हजार तेवीस, विनियोग विधेयक क्रमांक चार दोन हजार तेवीस ही विधेयकं चर्चेनंतर लोकसभेत परत पाठवण्याचा प्रस्ताव ठेवतील. उत्तर प्रदेशातल्या मथुरा इथल्या कृष्ण जन्मभूमी ईदगाह प्रकरणात आज महत्त्वाची सुनावणी व्हायची शक्यता आहे. अलाहाबाद उच्च न्यायालयात ही सुनावणी होणार आहे. ॲडव्होकेट कमिशनचं प्रारूप कसं असावं आणि सर्वेक्षणाची पद्धत कशी असेल याबाबत आजच्या सुनावणीमध्ये न्यायालयाकडून निर्देश अपेक्षित आहेत. गेल्या वेळच्या सुनावणीमध्ये न्यायालयानं सर्वेक्षणासाठी ॲडव्होकेट कमिशनच्या स्थापनेला मंजुरी दिली होती. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
तुला तगडा इन्सेंटिव्ह मिळालाय. काय प्लॅन आहे?
गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये इन्व्हेस्टमेंट.
अगदी बरोबर विचार करताय तुम्ही. आता गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये इन्व्हेस्ट करणं सोपं झालं आहे.
पण कसं?
आरबीआय रिटेल डायरेक्ट स्कीम मध्ये ब्रोकर शिवाय तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता आणि तुमच्या निधीवर मिळतील रिटर्न्स. आरबीआय पोर्टलवर जा, मोफत अकाउंट उघडा आणि आपल्या बँक खात्यातून सरळ पैसे इन्व्हेस्ट करा. सुरक्षित, सोपं.
रिटायरमेंट नंतर मीही इथेच इन्व्हेस्ट करेन.
अगदी बरोबर बोलत आहात तुम्ही. आरबीआय सांगते आहे.
जाणकार बना, सतर्क रहा.
हम्म.
पूर्व नागपुरातल्या वाहतुकीची कोंडी रोखण्यासाठी नवीन पाच उड्डाणपुलांची मदत होईल. उड्डाणपुलांचा उपयोग जनतेला, व्यापाऱ्यांना होणार आहे. पुलांच्या दोन्ही टोकांना अपघात रोखण्यासाठी योग्य नियोजन केलं जाईल, अशी माहिती केंद्रीय रस्ते आणि वाहतूक महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिली आहे. महाराष्ट्रातल्या नऊ उड्डाणपुलांचं लोकार्पण आणि नागपुरातील पाच उड्डाणपुलांचं भूमिपूजन केंद्रीय रस्ते आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल झालं, त्यावेळी ते बोलत होते.
जिथून उड्डाणपूल सुरू होणार आहे तिथून आणि ते दोन्ही चौक, उतरणारा उड्डाणपूल जिथे असेल, चढणारा असेल, त्याचे डिझाईन मी स्वतः बघितले. मी स्वतः जयस्वाल साहेबांना सूचना केल्यात. आवश्यकता पडली तर देवेंद्रजीकडे जाऊन पुन्हा आपण जास्त पैसे मागू. आणि म्हणून या सगळ्या उड्डाण पुलाचा फायदा हा जनतेला होईल, कुठल्याही उद्योग व्यापार दुकानांना अडचण निर्माण होणार नाही आणि जनतेच्या हिताचं पूर्ण रक्षण आणि कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही असा विश्वास जनतेला देतो.
महारेल कंपनीच्या मदतीनं हे काम सुरू असून एखाद्या अतिजलद रेल्वे गाडीसारखं वेगानं काम पूर्ण होत आहे असं ते म्हणाले. जलशुद्धीकरण प्रकल्पातून पाणी शुद्ध करून महाराष्ट्र राज्य वीज मंडळाला देणारी नागपूर ही पहिली महापालिका ठरली आहे. तसंच चोवीस तास साठ ते पासष्ट टक्के पाणी देणारी नागपूर महापालिका पहिली ठरली असून लवकरच चोवीस तास शंभर टक्के पाणी जनतेला मिळेल याची ग्वाही गडकरींनी दिली. नागपुरात होत असलेल्या विकासाचं श्रेय आपलं नसून सर्वसामान्य जनतेचं आहे असं ते म्हणाले. जनतेनं आमच्यावर विश्वास दाखवला नसता तर ही कामं आमच्या हातून होऊ शकली नसती असं ते म्हणाले. नागपूर शहराचा चेहरामोहरा बदलत सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनात परिवर्तन घडवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. तसंच नागपूरच्या सर्वांगीण विकासाकरता सरकारचं काम सुरू असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. महारेल कंपनीच्या मदतीनं वेगानं काम सुरू आहे असं सांगत त्यांनी महारेल कंपनीचं अभिनंदन केलं. अयोध्येत नव्यानं बांधण्यात येणाऱ्या राम मंदिरात भगवान श्रीरामाची प्रतिष्ठापना करण्याच्या निमित्तानं अक्षतकलश शोभायात्रा काढल्या जात आहेत. काल ठाण्यात गडकरी रंगायतन नाट्यगृहापासून निघालेल्या अक्षतकलश शोभायात्रेचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं. तलावपाळीवरून ते कौपिनेश्वर मंदिरापर्यंत ही यात्रा गेली. भगवान श्रीरामाच्या प्रतिष्ठापना सोहळ्यासाठी लोकांना अक्षतकलश शोभायात्रेद्वारे निमंत्रित केलं जात आहे. या निमित्तानं काल रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासातर्फे मुंबईत गोवंडीच्या बोरबादेवी मंदिरापासून चेंबूरच्या सुभाषनगरपर्यंत भव्य कलशयात्रा काढण्यात आली. खासदार राहुल शेवाळे आणि अन्य अनेक मान्यवर या यात्रेत सहभागी झाले होते. नागपूर जिल्ह्यातल्या बाजारगाव इथल्या सोलर एक्सप्लोजिव्ह कंपनीत स्फोट झाल्यानं सहा महिलांसह नऊ जणांचा मृत्यू झाल्याची दुर्घटना काल घडली. या कंपनीतल्या कास्ट बूस्टर प्लांटमध्ये पॅकिंग केलं जात असताना हा स्फोट झाला. या घटनेची माहिती मिळताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या दुर्घटनेवर शोक व्यक्त करत मृतांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयांची मदत जाहीर केली. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी या कंपनीला भेट देऊन तिथल्या परिस्थितीची पाहणीही केली. तसंच अशा घटना पुन्हा होऊ नयेत यासाठी सर्व खबरदारी घेण्याच्या सूचना या कंपनीच्या अधिकाऱ्यांना दिल्या. त्यांनी दुर्घटनेत मुख्यमंत्री माफ करा त्यांनी दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या कामगारांच्या कुटुंबियांची भेट घेत त्यांचं सांत्वन केलं. आरोपीवर कडक कारवाई केली जाईल असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनीही घटनेवर शोक व्यक्त केला आहे. राज्य सरकार त्यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी ठामपणे उभं आहे अशी ग्वाही त्यांनी दिली आहे.
सगळ्या समाजाला आणि सृष्टीला जोडून ठेवणारा विचार म्हणजे खरा धर्म. भारतीय जीवनपद्धती याच विचारावर आधारित असून तिचा स्वीकार करायला सगळं जग तयार आहे, असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी म्हटलं आहे. सांगलीमध्ये लोकमान्य टिळक स्मारक मंदिराच्या शताब्दी वर्षाच्या शुभारंभाच्या कार्यक्रमात ते काल बोलत होते. यावेळी परमपूज्य सद्गुरू कोटणीस महाराज शताब्दी स्मृतिचिन्हाचं अनावरण त्यांच्या हस्ते करण्यात आलं. उपनिषद हा आपल्या देशाच्या चिंतनाचा परिपाक आहे आणि भगवद्गीता उपनिषदांवरच आधारित आहे. त्याग, संघर्ष, प्रयत्नांची पराकाष्ठा आणि सातत्य या गोष्टींवर छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन आधारित होतं. त्यानंतर तसंच आचरण करणारं एकमेव लढाऊ व्यक्तिमत्व म्हणजे लोकमान्य टिळक. त्यांचं अनुकरण आपण करणं आवश्यक असल्याचं भागवत म्हणाले. भारत ब्रँड योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून सर्वसामान्य नागरिकांना स्वस्त दरात कांदे, गव्हाचं पीठ आणि डाळ उपलब्ध करून देण्यात येत असल्याची माहिती एन सी सी एफच्या व्यवस्थापकीय संचालिका अनिश चंद्रा यांनी काल नाशिकमध्ये पत्रकारांशी बोलताना दिली. काल नाशिकमध्ये भारत ब्रँड योजनेचा शुभारंभ अनिश चंद्रा आणि आमदार देवयानी फरांदे यांच्या हस्ते करण्यात आला. केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागातर्फे किरकोळ विक्री दुकानं आणि मोबाईल व्हॅन्स, नाफेड केंद्रीय भांडार आणि इतर राज्य नियंत्रित सहकारी संस्थांच्या माध्यमातून गव्हाचं पीठ साडेसत्तावीस रुपये किलो, हरभरा डाळ साठ रुपये किलो तर कांदा पंचवीस रुपये किलोनं दरानं विकण्याची सरकारी योजना असल्याचं अनिश चंद्रा म्हणाल्या. गव्हाचं पीठ, हरभरा डाळ आणि कांद्याबरोबरच लवकर मूगडाळ आणि तांदूळही स्वस्त दरात उपलब्ध करून देण्यात येणार असून मागच्या दोन महिन्यांपासून दिल्ली, कोलकाता, वाराणसी या ठिकाणी या योजनेअंतर्गत वस्तूंचं वाटप सुरू असल्याचं अनिश चंद्रा यांनी सांगितलं. आयुर्वेद ही केवळ उपचार पद्धती नसून तो जीवनशैलीचा एक महत्त्वाचा भाग आहे. जागतिक आरोग्य संघटना डब्ल्यू एच ओनं सुद्धा आयुर्वेदाची दखल घेतली आहे. आयुर्वेद आणि योगसाधना यांचं महत्त्व कोविडच्या काळात लोकांना कळलं असं केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी म्हटलं आहे. काल नाशिकमध्ये आयुर्वेद आणि आधुनिक विज्ञान या विषयावर आयोजित राष्ट्रीय वैद्यकीय परिषदेचं उद्घाटन करताना त्या बोलत होत्या. दोन दिवस चालणाऱ्या या परिषदेला देशभरातून आठशेपेक्षा अधिक वैद्यकीय तज्ज्ञ आणि विद्यार्थी उपस्थित आहेत. अन्य देशातील रुग्णांनी भारतात येऊन आयुर्वेदीय उपचार घ्यावेत या दृष्टीने वैद्यकीय पर्यटन या विषयावर सरकारनं लक्ष केंद्रित केल्याचं त्या म्हणाल्या. यासाठी पुढच्या पंचवीस वर्षात आयुर्वेदाच्या माध्यमातून काय करता येईल याचा मार्गदर्शक आराखडा तयार करायला हवा असंही भारती पवार यांनी सांगितलं. केंद्र सरकार राबवत असलेल्या विविध लोककल्याणकारी योजनांची माहिती देशातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्यासाठी पंधरा नोव्हेंबरपासून विकसित भारत संकल्प यात्रा देशाच्या गावागावातून मार्गक्रमण करते आहे. तर अठ्ठावीस नोव्हेंबरपासून हीच यात्रा शहरी भागातूनही मार्गस्थ होत आहे. पाहूया नागरिकांशी संवाद साधत या यात्रेची वाटचाल कशा प्रकारे सुरू आहे याचा आढावा.
विकसित भारत संकल्प यात्रेचं धुळे जिल्ह्यातल्या सरवड इथल्या ग्रामस्थांनी जोरदार स्वागत केलं. कार्यक्रमस्थळी आयोजित आरोग्य शिबिरात सिकलसेल तपासणी, क्षयरोग तपासणी अंतर्गत नागरिकांच्या विविध तपासण्या करण्यात आल्या. उपस्थितांना आयुष्मान भारत योजनेची माहिती तसंच उज्ज्वला गॅस योजनेच्या लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात आली. तसंच कृषी विभागाच्या वतीनं अत्याधुनिक ड्रोन तंत्रज्ञानाची माहिती देत प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. यावेळी मेरी कहानी मेरी जुबानी अंतर्गत विविध योजनांच्या लाभार्थ्यांनी आपले अनुभव कथन केले.
प्रधानमंत्री योजना या घरकुल मिळालं आहे. माझं पहिले मातीचं घर होतं, पण आता एकदम छान झालं. ते योजना ते माझे लाभ घेतला मी. मला दीड लाख मिळाले. काही बाकीचे माझी लोन घेतली, त्याच्यात मी स्लॅबचं घर बांधलं.
त्या मातृत्व योजनेमार्फत आम्हाला पाच हजाराचा लाभ भेटणार. त्या लाभामध्ये आम्ही पहिल्या सुरुवातीला आम्हाला तीन टप्प्याने ते पाच हजार रुपये भेटतात. तर पहिल्या टप्प्याला ज्या हजार रुपये पडलं त्याच्याने मी स्वतःसाठी वापर केला, सोनोग्राफीसाठी वापर केला. दुसऱ्या टप्प्याला दोन हजार भेटले, त्या टप्प्या त्या दोन हजाराने मी स्वतःसाठी पोषक आहार घेतला. नंतर डिलिव्हरी नंतर तिसऱ्या महिन्याला जेव्हा तीन महिन्याचा जेव्हा माझा मुलगा झाला तेव्हा माझ्या मुलासाठी काही आवश्यक वस्तू का मच्छरदाणी वगैरे काही सॅनिटायझर वगैरे ते मी विकत घेतलेले. त्यामुळे आम्हाला या मातृ योजनेमुळे आम्हाला खूप लाभार्थींना खूप लाभ झालेला आहे. माझ्यासारख्या खूप महिलांना व गरजू ज्या आहेत त्यांना खूप सारा लाभ या योजनेमार्फत भेटलेला आहे.
क्रिकेट. दक्षिण आफ्रिकेत जोहान्सबर्ग इथं काल झालेल्या तीन एकदिवसीय क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेवर आठ गडी राखून विजय मिळवला. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याकरता उतरलेल्या दक्षिण आफ्रिकेचा डाव सत्तावीस षटकं आणि तीन चेंडूत एकशे सोळा धावांमध्येच आटोपला. भारताच्या अर्शदीप सिंगनं पाच तर आवेश खाननं चार गडी बाद केले. विजयासाठी एकशे सतरा धावांचं माफक आव्हान भारतीय संघानं केवळ दोन गड्यांच्या मोबदल्यात पार केलं. दक्षिण आफ्रिकेचे पाच गडी बाद करणारा अर्शदीप सिंग सामनावीर ठरला. क्रीडापटूंना आवश्यक त्या सगळ्या सुविधा आणि पाठिंबा देण्यासाठी सरकार कटिबद्ध असून त्यांनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर विशेष कामगिरी करून नाव मिळवावं म्हणून सर्वतोपरी प्रयत्न करण्याची ग्वाही केंद्रीय क्रीडामंत्री अनुराग सिंग ठाकूर यांनी दिली आहे. नवी दिल्लीत सुरू असलेल्या दिव्यांगांच्या पहिल्या खेलो इंडिया क्रीडा स्पर्धेचा काल समारोप झाला, त्यावेळी ते बोलत होते.
खेलो इंडिया पैरा गेम्स दो हज़ार तेईस शानदार सीजन रहा। सात स्पोर्टिंग डिसिप्लिन में लगभग एक हज़ार चार सौ पचास खिलाड़ियों ने भाग लिया और इसमें हरियाणा नंबर वन पर, उत्तर प्रदेश नंबर दो पर, तो तमिलनाडु नंबर तीन पर आया। लेकिन सबसे बड़ी बात यह है कि खिलाड़ियों का मनोबल भी बढ़ा, खिलाड़ियों के लिए सुविधाएं भी बढ़ी और खिलाड़ियों ने इतिहास भी रचा है। पैरा गेम्स के माध्यम से, इनकी कहानियों से अब देश के उन लोगों में, दिव्यांगजन में एक नया उत्साह, नया उमंग, नया जोश दिख रहा है खेलों में भाग लेने के लिए। तो प्रधानमंत्री जी की सोच खेलोगे तो खिलोगे, इसको और बल मिला है और भारत को स्पोर्टिंग सुपर पावर बनाने में इसका और सहयोग मिलेगा।
या स्पर्धेत हरियाणानं एकूण एकशे पाच पदकं पटकावत पहिलं स्थान मिळवलं आहे. त्यात चाळीस सुवर्ण, एकोणीस रजत आणि सव्वीस कांस्य पदकांचा समावेश आहे. महाराष्ट्रानं बारा सुवर्ण, सात रौप्य आणि सोळा कांस्य अशी एकूण पस्तीस पदकांची कमाई केली. महाराष्ट्राला या स्पर्धेत पाचवं स्थान मिळालं. तामिळनाडूमध्ये मुसळधार पावसामुळे अनेक जिल्हे जलमय झाले आहेत. त्यामुळे काही जिल्ह्यांमध्ये आज शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. पूरग्रस्त जिल्ह्यातल्या लोकांना सुरक्षित जागी हलवण्यात आलं आहे. आज दक्षिण तामिळनाडूमध्ये अनेक भागात आणि उत्तर तामिळनाडू तसंच पुद्दुचेरी इथं हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस व्हायची शक्यता आहे. तर तामिळनाडूच्या कन्याकुमारी, तिरुनेलवेली, तुथुकुडी या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. या राज्यातल्या अनेक जिल्ह्यांसाठी हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. तर राज्यात आज सर्वत्र हवामान कोरडं राहील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज उत्तर प्रदेशात वाराणसी इथं स्वरवेद महामंदिराच्या उद्घाटनानंतर एकोणीस हजार कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि भूमिपूजन करणार. पंतप्रधानांनी काल वाराणसी इथं तामिळ संगममचं केलं उद्घाटन. एक भारत श्रेष्ठ भारत ही भावना राष्ट्राचं खऱ्या अर्थानं भरणपोषण करते, पंतप्रधानांचं प्रतिपादन. पंतप्रधानांच्या हस्ते वाराणसीत विकसित भारत संकल्प यात्रेचा शुभारंभ. विकसित भारत बनवण्यासाठी प्रत्येक नागरिकानं मनात निश्चय करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या आठवड्याचं कामकाज आजपासून सुरू होणार. आज महत्त्वाची विधेयकं संसदेत सादर होणार. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते महारेल निर्मित पूर्व नागपुरातील पाच उड्डाणपुलांचं भूमिपूजन आणि महाराष्ट्रातल्या नऊ उड्डाणपुलांचं लोकार्पण.
अयोध्येत भगवान श्रीरामाची प्रतिष्ठापना करण्याच्या निमित्तानं ठाण्यात गडकरी रंगायतन नाट्यगृहापासून निघालेल्या अक्षत कलश शोभायात्रेचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन. नागपूर जिल्ह्यातल्या बाजारगाव इथल्या सोलर एक्सप्लोजिव्ह कंपनीतल्या स्फोटात नऊ जणांचा मृत्यू. राज्य सरकारकडून मृतांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयांची मदत जाहीर. सगळ्या समाजाला आणि सृष्टीला जोडून ठेवणारा विचार म्हणजे खरा धर्म. भारतीय जीवनपद्धती याच विचारावर आधारित असून तिचा स्वीकार करायला सगळं जग तयार. मोहन भागवत. दिव्यांगांच्या पहिल्या खेलो इंडिया क्रीडा स्पर्धेचा समारोप. बारा सुवर्ण, सात रौप्य आणि सोळा कांस्य अशा एकूण पस्तीस पदकांच्या कमाईसह महाराष्ट्र पाचव्या स्थानावर. आणि दक्षिण आफ्रिकेत जोहान्सबर्ग इथं तीन सामन्यांच्या मालिकेतल्या पहिल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताचा आफ्रिकेवर आठ गडी राखून विजय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया अकरा वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
गंमत सांगते. आई तेव्हा राज्यसभेत होती, मेंबर ऑफ पार्लमेंट, आणि विनी सारखी तिच्याबरोबर पुण्याला जात येत असे. ता विनी अगदी छोटी असल्यापासून, तर काहीतरी विनी दोन वर्षाची सुद्धा होती नव्हती अशा वेळेला आई तिला घेऊन पुण्याला यायला निघाली आणि विमानतळावर गेली. अर्थात आईचं स्वतःचं काही तिला तिकीट लागत नसे मेंबर म्हणून, पण विनीचं तिकीट घ्यायला म्हणून ती तावातावानी गेली तिकीट खिडकीकडे आणि ती म्हणाली, एक तिकीट या छोट्या मुलीला जायचं हवं आहे, त्याचे काय पडतील? तर त्यांनी त्या तिकीट विक्रेत्यांनी विनीकडे पाहिलं आणि तो म्हणाला, नाही नाही, लहान मुलांना काही आकार नसतो, ती फुकट जाईल, दोन वर्षापर्यंत मुलांना.